नवीन वर्षाचा भ्रम. दरवर्षी 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता आपण एकच वाक्य उत्साहाने म्हणतो, नववर्ष नव आयुष्य, चला अनुभवूया, चला सेलिब्रेट करूया. पण खरंच त्या एका मिनिटात आयुष्य बदलतं का? सत्य थोडं कटू आहे, कडू आहे, पण वास्तव असं आहे की नाही? आणि हाच आहे नवीन वर्षाचा भ्रम. नवीन वर्ष आलं की आपल्याला वाटतं आता सगळं आपोआप ठीक होईल, आर्थिक अडचणी कमी होतील, नाते संबंध सुधारतील, आरोग्य नीट होईल, करिअर उंचावेल. पण प्रत्यक्षात काय होतं? कॅलेंडर बदलतं, तारीख बदलते, पण माणूस तसाच राहतो. कारण बदल तारीख बदलल्याने होत नाही, बदल होतो सवयी बदलल्याने. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मोठे मोठे संकल्प घेतले जातात. यावर्षी रोज व्यायाम करणार, वाईट सवय सोडणार, फोन कमी करणार, मोबाईल कमी वापरणार, स्वतःसाठी वेळ काढणार. पहिले काही दिवस उत्साह असतो, जोश असतो, पण नंतर हळूहळू सगळं पुन्हा जुन्याच मार्गावर जातं. कारण आपण बदलाची जबाबदारी नवीन वर्षावर टाकतो, स्वतःवर नाही. खरं वास्तव असं आहे की नवीन वर्ष म्हणजे नवीन संधी नाही, तर जुनी संधी पुढे सुरू राहणं आहे. काल ज्या गोष्टी टाळल्या त्या आजही टाळल्या जातात. काल जे भय होतं, काल ज्या भीती होत्या त्या आजही असतात. काल जो आळस होता तो आजही असतो. फरक एवढाच की आपण स्वतःला खोटं समाधान देतो, यावर्षी नक्की बघूया. सोशल मीडियामुळे हा भ्रम आणखी वाढतो. सगळीकडे Happy New Year post, हसरे फोटो, सक्सेसच्या घोषणा दिसतात. आतून त्रासलेले लोकही बाहेरून आनंदी दिसण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपल्याला वाटतं सगळ्यांचे आयुष्य बदललंय, माझंच का नाही? पण सत्य हे आहे की संघर्ष सगळ्यांचा चालू असतो. फरक फक्त एवढाच की काही जण तो दाखवत नाही. मग प्रश्न असा आहे की नवीन वर्षाचा खरा अर्थ काय? तो म्हणजे फक्त एक नवीन तारीख? खरी नवीन सुरुवात त्या दिवशी होते ज्या दिवशी माणूस स्वतःशी प्रामाणिक होतो आणि स्वतःला विचारतो, मी खरंच बदलायला तयार आहे का? जर आजपर्यंत आपण स्वतःशी प्रामाणिक राहिलो नसलो तर 1 जानेवारी काहीही बदलू शकत नाही. पण जर आजच ठरवलं, थोडं थोडं का होईना पण मी प्रयत्न करणार, तर कोणताही दिवस नवीन वर्ष होऊ शकतं. मोठे बदल एका दिवसात होत नाही, ते रोजच्या छोट्या निर्णयातून घडतात. आज 10 मिनिटं स्वतःसाठी काढणं, आज एक चुकीची सवय थांबवणं, आज स्वतःला कमी लेखणं सोडणं, हाच खरा बदल आहे. म्हणून नवीन वर्षाचा भ्रम तोडायचा असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा. वर्ष बदलल्याने माणूस बदलत नाही. माणूस बदलला की वर्ष आपोआप नवीन वाटतं. यावर्षी एकच संकल्प ठेवा, तारीख नाही, स्वतः बदलायचा, हळूहळू पण प्रामाणिकपणे.